आपण नगर कल्याण महामार्गावर आहोत. नगर कल्याण महामार्ग हा खरं तर मृत्यूचा सापळा बनत चालला आहे. अनेक पिकअप चालक हे या रस्त्यानं अतिशय बेदरारपणे वाहन चालवत असतात. अनेकदा ते नागिन डान्स करत प्रवाशांच्या जीवाला धोका होईल अशा पद्धतीने देखील वाहन चालवत असतात. आज खरं तर वर्षाचा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवशी नगर कल्याण महामार्गावर सीतेवाडी गावच्या हद्दीमध्ये एक भयानक असा अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये निलेश ज्ञानेश्वर कुटे वय वर्ष चाळीस, जयश्री निलेश कुटे वय पस्तीस आणि त्यांची एक चौदा वर्षाची मुलगी सानवी निलेश कुटे या तिघांचाही या अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आहे. खरं म्हणायचं म्हणजे तर नवरा बायको आणि मृत्यू, एक अख्खं कुटुंब या अपघातामध्ये संपल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. वाहन चालकांना माझी विनंती आहे की नवीन वर्ष आहे, वाहने जपून चालवा. कोणत्याही प्रवाशाच्या किंवा कोणाच्याही जीवाला धोका होईल अशा पद्धतीने धोकादायकपणे वाहने चालवू नका. व ज्या या ठिकाणी जे काही अ, नगर कल्याण महामार्गावर जे काही वाहतूक पोलीस आहेत त्यांना देखील माझी विनंती आहे की आपण देखील या सगळ्यांवर तातडीने कायदेशीर असा बंदोबस्त करावा.